राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर गुडघा इतकं पाणी, अर्ध्या तासाच्या पावसाने शहर जलमय झाले. बातमी आहे वाशिममधून. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्याने अनेक ठिकाणी रस्त्यांनी नद्यांचं रूप धारण केलंय. आज दुपारी 4 वाजता जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पाऊस झाला. अर्धा तास झालेल्या पावसाने जिल्ह्यातील कारंजा शहर जलमय झाले. शहरातील प्रमुख रस्ते पावसाच्या पाण्यात गुडघाभर साचले होते. या पावसाने जिल्ह्यातील रहिवाशांना उष्णतेपासून दिलासा दिला असून हवामान खात्याने विदर्भातील वाशिम, बुलढाणा, अमरावती, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा इशारा दिला आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.